नगर परिषदांच्या निवडणुकीचा प्रचार सोमवारी रात्री संपणार आहे. शेवटचा दिवस असल्यामुळं राज्यभर अनेक नेत्यांच्या सभा पार पडतायत. रविवारी दुपारी सांगोल्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सभा झाली. त्यानंतर रात्री शिंदे सेनेचे माजी आमदार Shahajibapu_Patil यांच्या कार्यालयावरती भरारी पथकाने छापा टाकत झाडाझडती घेतली. शहाजी बापूंच्या जवळच्या लोकांचीही चौकशी झाल्याच्या बातम्या आहेत. 3 ते 4 दिवसांपूर्वी म्हणजे 27 नोव्हेंबरला हिंगोलीमध्ये मुख्यमंत्र्यांची सभा झाली होती. या सभेच्या एक दिवस आधी शिंदे सेनेचे आमदार Santosh Bangar यांनीही 100 पोलिसांनी माझ्या घरावरती छापा टाकत झाडाझडती घेतली असा आरोप केला. Santosh Bangar असो की मग Shahajibapu_Patil, शिंदे सेनेच्याच नेत्यांवरती छापे पडल्यामुळं आणि तेही मुख्यमंत्र्यांच्या सभांच्या पार्श्वभूमीवरती पडल्यामुळं भाजपनेच गृह मंत्रालयाच्या माध्यमातून हे घडवून आणलं का असा सवाल आता उपस्थित केला जातोय. एकनाथ शिंदे विरुद्ध भाजप हा वाद राज्यभर पेटलेला असताना शिंदेच्या नेत्यांवरती धाडी टाकून त्यांना ट्रॅप केलं जातंय अशा चर्चाही आता सुरू झाल्यात. पण या चर्चा नेमक्या आहेत काय? शिंदेच्या नेत्यांना खरंच ट्रॅप केलं जातंय का? यामागं गृह मंत्रालय आणि भाजपचा हात असल्याचा संशय का व्यक्त केला जातोय? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य, तुम्ही बघताय बोल भिडू. सुरुवात करू सांगोल्यापासून. इथल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजप आणि शेकाप एकत्र येऊन लढतायत, तर त्यांच्या विरोधामध्ये शिंदे सेनेचे माजी आमदार Shahajibapu_Patil मैदानामध्ये आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरेंनी शहाजी बापूंच्या विरोधामध्ये त्यांचे कट्टर विरोधक असलेला शेकाप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एकत्र केलंय. त्यामुळं Shahajibapu_Patil नाराज झाल्याचं बोललं गेलं. त्यांनी आरोप केला की लोकसभेला आजारी असताना सुद्धा मी प्रचार केला, भाजपच्या उमेदवाराला 15,000चं लीड मिळवून दिलं, पण तरीही विधानसभेला भाजपने मला पाडण्यासाठी शेकापच्या उमेदवाराला मदत केली. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून Shahajibapu_Patil विरुद्ध भाजप हा वाद सांगोल्यामध्ये चर्चेत आहेत. त्यात बापूंनी अलीकडेच किडीस किळसवाणी एखाद्या अबलेवरती केलेला अत्याचार असावा अशा पद्धतीची वागणूक भाजपची आहे असं विधान सुद्धा केलं होतं. त्यामुळं हा वाद आणखीनच चिघळलाय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती सांगोल्यामध्ये रविवारी दुपारी मुख्यमंत्र्यांची सभा पार पडली. त्यानंतर संध्याकाळी शहाजी बापूंची सुद्धा सभा झाली. या सभेनंतर भरारी पथकानं शहाजीबापू पाटलांच्या कार्यालयावरती छापा टाकत झाडाझडती घेतली. शहाजी बापूंच्या कार्यालयाप्रमाणेच त्यांच्या जवळच्या लोकांवरती सुद्धा अशाच प्रकारचे छापे टाकण्यात आल्याच्या बातम्या समोर आल्या आहेत. निवडणूक आयोगाचं भरारी पथक आणि एलसीबीच्या पथकानं हे छापे टाकल्याचं आता म्हटलं जातंय. आता शिंदे सेनेच्या नेत्यांवरती अशा पद्धतीने छापे पडण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. 4 ते 5 दिवसांपूर्वी कळमनुरीचे शिवसेना आमदार Santosh Bangar यांच्या घरावरही अशाच पद्धतीनं छापेमारी झाली होती. गेल्या काही दिवसांपासून हिंगोली नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे आणि बांगर यांच्यातला संघर्ष चर्चेत आहे. आपल्या घराची झडती घेतल्याचा आरोप करतानाही बांगर यांचा रोख भाजपच्या मुटकुळे यांच्याकडेच होता.
ते म्हणाले की 26 नोव्हेंबरला पहाटे 6 वाजता सगळे झोपलेले असताना माझ्या घरासमोर 100 पोलिसांचा ताफा उभा राहिला. घराची झाडाझडती घेतली गेली. कपाट, कपडे, फ्रीजमधलं सगळं सामान बाहेर काढलं गेलं. माझ्या घरासमोर छावणीसारखी स्थिती होती. माझ्या नातेवाईकांना सुद्धा नोटिसा देण्याचे प्रकार सुरू आहेत. हे राजकीय सुडाचं राजकारण आहे. पोलिसांवरती दबाव आणून एखाद्या विरोधकाच्या घराची अशी झडती घेतली जात असेल तर हे लोकशाहीला घातक आहे. आमदारांनी माझ्या घरी 100 पोलीस पाठवून माझ्या घराची चेकिंग केली. राज्यामध्ये सत्तांतर झालं त्यावेळी Santosh Bangar यांनी 50 कोटी रुपये घेतल्याचा थेट आरोप आमदार मुटकुळे यांनी केला होता. त्यानंतर बांगरांनी आपल्या घरावरच्या पोलीस छाप्यांसाठी मुटकुळे यांना जबाबदार धरलं. त्याला प्रत्युत्तर देताना आमदार मुटकुळे यांनी सांगितलं की बांगर यांच्यावरती 2012-13 मध्ये खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. हिंगोली जिल्हा न्यायालयाने त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुद्धा सुनावली होती. उपजिल्हाधिकाऱ्यांनी बांगरांना जिल्ह्यातून हद्दपार सुद्धा केलं होतं. बांगर यांच्यावरती असे अनेक गुन्हे दाखल असल्यामुळं त्यांच्या घराची झडती घेतली गेली असेल असं मुटकुळे म्हणाले होते. आता हिंगोलीमध्ये Santosh Bangar असतील किंवा मग सांगोल्यामध्ये Shahajibapu_Patil, तिथं मुख्यमंत्र्यांची सभा होते, त्याच्या आगेमागे छापे पडतात आणि हे दोन्ही नेते असतात शिंदेंच्या शिवसेनेचे. त्यामुळं शिंदेंच्या आमदारांना ट्रॅप करण्यासाठी हे सगळं सुरू आहे का हा प्रश्न आता विचारला जातोय. कारण शिंदे सेना विरुद्ध भाजप हा वाद सध्या राज्यामध्ये चर्चेत आहेत. कणकवली आणि मालवणमध्ये निलेश राणे यांनी भाजपला घेरल्यामुळं आणि त्यातही प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या जवळच्या व्यक्तीच्या घरावरती रेड टाकत स्टिंग ऑपरेशन केल्यामुळं हा वाद आणखी चिघळलाय. या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवरती गृह विभागाच्या माध्यमातून हे छापे टाकण्याचा प्रकार घडवला जातोय अशा चर्चाही आता सुरू झाल्या आहेत. हिंगोली नगर परिषदेमध्ये भाजप आणि शिवसेना स्वबळावरती लढतायत. या निवडणुकीमध्ये बांगर आणि तानाजी मुटकुळे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तर सांगोल्यामध्ये भाजप शेकापच्या विरोधामध्ये शहाजी बापूंचं पॅनल आहे. दोन्ही ठिकाणच्या शिवसेनेच्या नेत्यांनी भाजपच्या विरोधामध्ये उघडपणे आक्रमक भूमिका घेऊन या पक्षाला शिंगावरती घेतलंय. त्यामुळेच शिंदे सेनेच्या या आजी माजी आमदारांना ट्रॅप करण्याचं कारस्थान सुरू झाल्याचं बोललं जात आहे. या सगळ्या कारवायांमागे गृह विभागाचा हात असल्याची चर्चा होण्यामागचं कारण म्हणजे Santosh Bangar हे सत्ताधारी शिंदे सेनेचे आमदार आहेत. आमदाराच्या घरावरती पोलीस भल्या पहाटे छापा टाकतात, त्यामुळं वरिष्ठ पातळीवरून आदेश असल्याशिवाय हे घडणं शक्य नाही असं आता बोललं जातंय. हे Shahajibapu_Patil यांच्याबाबत. शहाजीबापू हे एकनाथ शिंदेच्या जवळचे मानले जातात. ते माजी आमदार आहेत, त्यामुळं त्यांच्या कार्यालयावरही छापे पडल्यामुळं संशय आहेत. शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाटांनी सुद्धा शहाजीबापू बोलले आणि त्यांच्या कार्यालयावरती छापे पडले, त्यामुळं ही कारवाई शंका घेण्यासारखीच आहे असं म्हटलंय. विरोधकांनीही या कारवाईमागे भाजपला जबाबदार धरत भाजपवरती टीका केली आहे. आता या सगळ्या राड्यावरती बोलताना शहाजीबापू म्हणाले की काल सांगोल्यामध्ये आमची ऐतिहासिक सभा पार पडली. त्यानंतर रात्री उशिरा सिव्हिल ड्रेसवरती 5 ते 6 जण ऑफिसमध्ये आले. यांनी मला बसवून ठेवलं आणि पैशांची पाहणी करायची म्हणून सांगितलं. मला नंतर कळलं की माझ्या अनेक कार्यकर्त्यांच्या घरावरती अशाच पद्धतीनं छापे पडलेत. माजी आमदार दीपक आबा साळुंके यांनी षडयंत्र करून ही कारवाई केली.
पण शहाजी बापू वाघ आहे, कारवाईला घाबरणार नाही. या कारवाईमागे मुख्यमंत्री असावेत का असा प्रश्न विचारल्यावरती यामागं देवेंद्र फडणवीस नाहीत असंही शहाजी बापू यांनी स्पष्ट केलंय. आता या छापेमारीवरून आरोप व्हायला लागल्यावरती मुख्यमंत्र्यांनी सुद्धा यावरती स्पष्टीकरण दिलंय. आपल्याला याबाबतची कल्पना नाही असं सांगून ते म्हणाले की कोण सत्तेत असेल किंवा सत्तेबाहेर असेल यावरून रेड ठरत नसते. समजा एखादी तक्रार आली, अगदी आमच्याही कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये तक्रार आली तरी त्या ठिकाणी चौकशी होत असते. अनेक वेळा माझी सुद्धा गाडी तपासली जाते. त्यामध्ये सत्ताधारी किंवा विरोधक अशा कोणत्याही गोष्टी नसतात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा या छापेमारीला सिरियसली घेण्याची गरज नसल्याचं म्हटलंय. पण असं असलं तरी Santosh Bangar असोत किंवा Shahajibapu_Patil, शिंदे सेनेच्या दोन नेत्यावरती छापे पडण्याच्या टायमिंगमुळे संशयाची सुई भाजपकडे जात.